नमस्कार मंडळी, जय श्री हनुमान. Minatai Madhur Geet या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. हनुमान जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हनुमान जयंतीच्या निमित्ताने श्री हनुमान जन्माचा पाळणा आपण ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिल्या दिवशी झाला आनंद, माय अंजनी होती वनात. शिव शिव जप करी मनात, पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. चैत्र महिन्यात पौर्णिमेला बाळ मारुती आला जन्माला. फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. सूर्य धराया मारुती गेला, इंद्र युद्धासी धावूनी आला. वज्र मारिले उजव्या कुशीला, इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. पिता वायू धावूनी आला, बाळ हनुमंत हाती घेतला. एक क्षण वारा बंद तो केला, वर मागून घेतो देवाला. वज्रदेह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो जो रे जो. वज्रदेह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो जो रे जो. अंजनी माता सांगते खून, बाळा आहे तुला गुप्त कैपीन. जो ओळखेल तुझी जन्म खूण, जाऊन धरावे त्यांचे चरण, जो बाळा जो जो रे जो. जाऊन धरावे त्यांचे चरण, जो बाळा जो जो रे जो. रावणाने सीता पळवली लंकेत, राम शोधू लागले रानात. दृष्टी पडले त्यांच्या हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. दृष्टी पडले त्यांच्या हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. भेटले दोघे राम लक्ष्मण, ओळखिली वानराची जन्मखून. मारुती रायाला झाली आठवण, प्रभू रामाचे धरिले चरण, जो बाळा जो जो रे जो. प्रभू रामाचे धरिले चरण, जो बाळा जो जो रे जो. दास हनुमंत लंकेस गेला, सीतामाई होती अशोक वनाला. रामाची मुद्रिका दावी मातेला, सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जो जो रे जो. सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जो जो रे जो. मारुती बोले सीता मातेस, आज्ञा द्यावी फळे खाण्यास. अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जो जो रे जो. अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जो जो रे जो. राग क्रोधाने रावण बोलला, आज्ञा दिली राक्षस सेनेला. मारून टाका या वानराला, जो बाळा जो जो रे जो. मारून टाका या वानराला, जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मदेवाने केले टिपण, मारुतीने केले लंका दहन. सीतामाईच्या चरणी लागून रामा हाती दिले ब्रह्मलिखान, जो बाळा जो जो रे जो. रामा हाती दिले ब्रह्मलिखान, जो बाळा जो जो रे जो. मारुती जन्माचा पाळणा गाईला, तन मन धन लागे चरणाला. राम स्मरता राम नाम जपता, झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो. झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो. झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो.